आज मी तुम्हाला वर्षभर टिकणारी फणसाच्या गऱ्याची पोळी कशी बनवायची ते मी दाखवणार आहे. हे बघा, हे दाखवलं किती मस्त दिसते बघा, छानपैकी दिसते आणि खायला पण सुंदर लागते. तर मला फणस गावावरून भेट आला. मग आता एवढा फणस काय खाणार आपण, आम्ही माणसं कमी ना. मग काय केलं, गरे काढले आणि गऱ्यातून हे बी काढली बघा, ही एक एक बी अशी काढून घेते. बीच्या समोर जरा गऱ्यांचं असं सफेद असतं ते काढायचं, मिक्सरला लावायचं नाही ते. हे बघा, असं मी एक एक करून सगळ्या गऱ्याच्या बिया काढून घेते. अशा पद्धतीने सगळ्या फणसातल्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत. हे बघा, आणि गरे आता मिक्सरच्या भांड्यात, भांडं मोठं घेतले आणि मिक्सरच्या भांड्यात आता फिरवून घेते. पाणी घालायचं नाही बिलकुलसुद्धा, पाण्याचा अंश नाही पाहिजे. हे बघा, ही चांगली पेस्ट झाली बघा किती छान ना. आता मी काय करणार, ताटाला तेल ना तर तूप लावून घ्यायचं. हे बघा, ब्रशने लावते असं सारखं, म्हणजे काय होतं, आपली पोळी चिकटणार नाही, वाळली का लगेच निघेल. थोडं लावायचं आपलं. आणि पेस्ट आहे ही गऱ्यांची पेस्ट, हे बघा ओतते. ह्याच्यात माझी 2 ताटं भरतील हा, एवढंच दुसरं पण ताट होईल. आणि चमच्याने सारखं सगळ्याकडे करून घ्यायचं. हे आता काय हो, आता सगळीकडे गरे फणस मिळतात खायला, उन्हाळा आहे म्हणून. पण पावसाळी आपल्याला फणस दिसतसुद्धा नाही कधी कधी. मग ही आपली फणसाची पोळी खायला छान वाटतं, आपल्याला वाटतं गरेच खाल्ले, चव लागते, छान वाटतं खायला. हे बघा, सारखी पसरते अशी, पातळ पसरायची, जास्त जाड पण नाही आणि पातळ पण नाही, अशी करायची. हे बघा, आणि उन्हात आपली वाळवायची. 2-3 उन्हं दिली ना की खडखडीत वाळते. सुवास बघा किती सुंदर सुटला फणसाचा. आता जरा ब्रश फिरवते थोडा, म्हणजे प्लेन व्हायला. हे बघा, हे बघा, तुमच्याकडे ब्रश नसेल ना तरी हरकत नाही, चमच्याने आपली प्लेन करून घ्यायची. हे बघा, माझ्याकडे ब्रश आहे ना, तसं सारखं फिरवून घेते, म्हणजे प्लेन होते ना. हे बघा, चांगली प्लेन झाली आपली फणसाच्या गऱ्यांची पोळी. आता मी उन्हात, कडकडीत उन्हात 2 ते 3 दिवस वाळत टाकते. हे बघा, हे ताट असं ठेवते, ही वाळली. आता चुरीच्या साहाय्याने काढून घेते. हे बघा, दाखवते तुम्हाला, सारखी घेते. आपण तेल किंवा तूप लावतो ना, मग ते चिकटत नाही. सारख्या आपल्या कडा सोडून घेतल्या ना की आपली पोळी अलगद निघते. हे बघा, हां, हे बघा, आपली पोळी वाळलेली आहे, फणस पोळी, आणि अलगदपणे निघते बघा, सोडवते ते, अजिबात चिकटत नाही. अरे वा, पूर्णपणे निघाली बघा.
हे बघा, मस्त आपली पोळी तयार झाली, फणस पोळी. आणि हे बघा, तुम्हाला सांगते, याच्यात बिलकुल साखर टाकली नाही, कारण आपला फणसच गोड होता. आणि तुम्हाला वाटलं फणस फिक्का आहे, जरा कमी गोडीला आहे, तर साखर टाकली तरी चालेल, पण मी ह्याच्यात काय साखर टाकली नाही. आणि ही पोळी अशी घडी घालायची आणि डब्यात भरून ठेवायची, फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही. ही पोळी वर्षभर टिकते. अशीच तुम्ही करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.